हाय, हॅलो, नमस्कार. मोक्षदास किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. इथं मी 4 ग्लास पाणी घेतलेलं आहे. थोडंसं मीठ टाकून घेत आहे. मीठ पाण्यात व्यवस्थित विरघळून घेणार आहे. आता यामध्ये मी पाव किलो होईल इतपत आहेत हे फ्लावर्स, तर ते मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. बारीक बारीक त्याचे तुरे बाजूला काढलेले आहेत आणि देठं बाजूला काढून टाकलेले आहेत. मिठाच्या पाण्यात मी 5 मिनिटासाठी हे बुडवून ठेवणार आहे. यामुळं काय होतं तर जे छोटे छोटे पिवळसर अशा ज्या आळ्या असतात, कुणी कुणी फ्लावरमध्ये आळ्या असतात, त्याच्यामुळं ना फ्लावर कोणीही खात नाही, तर त्यासाठी मी इथं 5 मिनिट पाण्यात बुडवून ठेवत आहे. कढई घेतलेली आहे. आता ह्या कढईमध्ये 5 मिनिटानंतर मी फ्लावर काढून घेत आहे. फ्लावरच्या भाजीला उग्र असा वास असतो आणि हा वास घालवण्यासाठी गृहिणींसाठी इथं एक मी टिप सांगणार आहे. जशी मिठाच्या पाण्यात आपण फ्लावर 5 मिनिटासाठी भिजवून ठेवलेली आहे, त्याचप्रमाणे आपल्याला इथं 1 वाटी दूध घालायचं आहे. इथं पाहू शकता मी फ्लावरमध्ये दूध घालत आहे. तर हे दूध घातल्याने काय होतं, जो फ्लावरचा उग्र वास असतो तो उग्र वास आपण दूध घालून शिजवल्यानंतर निघून जातो. कुणाकुणाला फ्लावरचा वास आवडत नाही, त्यामुळं फ्लावरची भाजी खात नाहीत. इथं पाहू शकता आपली फ्लावर शिजून झालेली आहे. थोडीशी कच्ची ठेवायची आहे फ्लावर, झाकण लावून ठेवूयात. फ्लावर पूर्ण शिजलेली आहे. एका बाउलमध्ये आपल्याला ही काढून घ्यायची आहे. इथं बघू शकता दूध पूर्णतः आटलेलं आहे आणि आपली फ्लावर व्यवस्थित शिजलेली आहे. इथं गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. छोटे मध्यम आकाराचे 2 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा भाजून झालेला आहे. इथं 1 चमचा मी अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेत आहे. 1 चमचा धण्या जिऱ्याची पूड, भाजीला कलर येण्यासाठी हळद, 1 चमचा लाल तिखट. तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे सगळे मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात कांद्यामध्ये.
आता मी इथं थोडंसं पाणी टाकत आहे, मसाले करपू नयेत म्हणून. अर्धी वाटी इथं टमॅटोची पेस्ट आहे, मी प्युरी करून घेतलेली आहे टमॅटोची. याच्यामध्ये लसण, अद्रक, थोडीशी काळी मिरी आणि जिऱ्याची पूड टाकलेली आहे. पण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. भाजीला तेल सुटलेलं आहे, पहा किती लाल कलर व्यवस्थित आलेला आहे. यामध्ये हिरवीगार कोथिंबीर टाकून घेऊयात. किती सुंदर कलर दिसतोय पहा. आणि हे वाफलेले फ्लावर आहेत ते आपण आता ह्या ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करूयात. फ्लावर अगोदरच शिजलेले असल्यामुळे आपल्याला इथं फक्त 5 मिनिट दणदणीत वाफ आणायची आहे फ्लावरला. इथं पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. नेहमीचीच फ्लावर अशा प्रकारे आपण केल्यानंतर घरातील व्यक्ती एकापेक्षा जास्त चपाती खातील आणि तुमच्या फ्लावरच्या भाजीला दाद देतील. झाकण ठेवूयात. 5 मिनिट झालेले आहेत. भाजी पहा किती सुंदर झालेली आहे आपली. दोन वेगळ्या वेगळ्या टिप्ससहित आपण फ्लावरची भाजी अशा प्रकारे केल्यानंतर आपल्या घरातील व्यक्ती पोट भरून जेवण करतील आणि अशाच भाजीची फरमाईश कायम करत राहतील.
थोडंसं पाणी घालूयात आपण आणि कढईवर झाकण ठेवूयात आणि 5 मिनिटासाठी वाफ आणून घेऊयात.
भाजी शिजलेली आहे पहा. एका बाउलमध्ये आपण भाजी काढून घेऊयात. मस्त अशा लाल भडक भाजीवर हिरवीगार कोथिंबीर टाकून घेऊयात आणि हॉटेल स्टाईल कांदा आणि बीट ह्याची रेसिपी तुम्ही माझ्या शॉर्टवर पाहू शकता. हॉटेलमध्ये कशा प्रकारे कांदा तयार केला जातो जेणेकरून कांदा आपल्याला गोड लागतो ह्याची रेसिपी मी शॉर्टवर टाकलेली आहे, तर तुम्ही तिथं पाहू शकता. तर हे कांदा आणि बीट हिरवीगार मिरची सोबत आपण ही भाजी सर्व करूयात. Thank you for watching my channel Mokshada's Kitchen.